नमस्कार, एम के न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. व्यापारी मंडळाकडून सतरा हजार वारकऱ्यांना महाप्रसाद. नगरमध्ये आलेल्या त्र्यंबकेश्वर येथील निवृत्ती महाराज आषाढी वारीला पंढरपूरला जाणाऱ्या पायी दिंडीला मार्केटयार्ड व्यापारी मित्रमंडळाच्या वतीने फराळ देण्यात आला. गेली तेरा वर्षे हा उपक्रम चालू आहे अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष अमोल पोखर्णा यांनी दिली. मार्केटयार्डमधील सर्व व्यापारी एकत्र येऊन वारकऱ्यांना आज एकादशी असल्याने फराळ देण्यात आला. यामध्ये साबुदाणा खिचडी, बटाटा चिवडा, लाडू, उपवासाची आमटी आदी होते. त्याचा लाभ सुमारे सतरा हजारच्या वर वारकऱ्यांनी घेतला. दुपारी एक ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत फराळ वाटप चालू होते. यावर्षी प्रशासनाने उत्तम सहकार्य केले व खूप चांगली व्यवस्था ठेवली, त्यामुळे सर्व व्यापाऱ्यांनी मनपाचे कौतुक केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व मार्केट परिसरातील सर्व व्यापाऱ्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.